नमस्कार, नेहमीच्या वापरात येतील अशा उपयुक्त 15 किचन टिप्स आज आपण पाहूया. 1. डासांसाठी लावलेली मच्छर अगरबत्ती जळून झाल्यावर राख जमिनीवर पडते. ती झाडताना हवेत मिसळते. आरोग्यास अपायकारक ठरू शकते. हे टाळण्यासाठी मच्छर अगरबत्ती लावताना स्टँडखाली अगरबत्तीच्या आकाराची बशी पाण्याने भरून ठेवावी. 2. दिवसा जेव्हा भूक लागेल त्यावेळी टरबूज, खरबूज, काकडी, टोमॅटो इत्यादींचे सेवन करा. परंतु ताबडतोब पाणी पिऊ नका. यामुळे पोटात दुखून जुलाब होण्याची शक्यता असते. त्यामुळे ही फळं खाल्ल्यावर 1-2 तासानंतर पाणी प्यावे. 3. चहाचे शौकीन असलेल्या लोकांनी चहा पिताना साखर कमी प्रमाणात टाकावी. 4. आल्याच्या साली फेकून न देता उन्हात सुकवून चहा पावडरमध्ये मिसळा, चहा स्वादिष्ट बनतो. 5. भाज्यांचे रंग टिकवण्यासाठी खाण्याचा सोडा वापरू नये, कारण त्यामुळे त्यातील जीवनसत्वांचा नाश होतो. त्याऐवजी थोडा लिंबाचा रस किंवा चिंचेचा कोळ घालावा. 6. कढईत स्वच्छ वाळू घेऊन त्यात शेंगदाणे भाजावे. खरपूस होताच सगळीकडून सारखे भाजले जातात. 7. खाद्यपदार्थ करपल्याने किंवा चिकटल्यामुळे भांड्यास पडलेले डाग काढण्यासाठी भांड्यामध्ये कांद्याचे 2-3 तुकडे टाकून थोडा वेळ गरम करा. थोड्या वेळाने हळूहळू रगडून साफ करा. 8. रोज येणारी दुधाची पिशवी दूध काढल्यानंतर उलटी करावी. पिशवीत हात घालून चेहऱ्याला ती चोळावी. त्यावरील क्रीमने चेहऱ्याला चांगला मसाज होतो. 9. भाजी शिजत असताना त्यावरील झाकणात आपण पाणी ठेवल्यास गॅसही कमी खर्च होतो व झाकणातल्या पाण्यात शिळे दूध, शिळा कोरा चहा, भाजी, आमटी ठेवल्यास त्या वस्तूंची चव न बदलता त्या गरम होऊन वापरायला मिळतात व ऊर्जेचीही बचत होते. 10. पुरण सैल झाल्यास ते स्वच्छ कॉटन फडक्यात बांधून पिळून घ्या. मग हे पुरण उंड्यात भरण्यायोग्य होते. 11. कोणताही पदार्थ करपून भांड्याला चिकटल्यास थाळीत पाणी घालून त्यात भांडे ठेवावे, तो पदार्थ सुटतो. 12. ट्रॉलीज खराब होऊ नयेत आणि सहज साफ करता याव्यात यासाठी बाजारात प्लास्टिकसारखे एक कापड मिळते. ते ट्रॉलीजमध्ये खाली टाकले तर त्यावर सांडलेली घाण साफ करणे सोपे जाते. ट्रॉली शीट असे म्हटल्यास बाजारात ऑनलाईनही ही शीट सहज मिळतात. ही शीट काढून साफ करणे सोपे असल्याने ते अवश्य वापरायला हवे. 13. जर शेवया, पास्ता किंवा नूडल्स शिजवताना चिकटल्यास त्यात काही थेंब तेल घालावे. गरम पाण्यातून काढल्यानंतर लगेच थंड पाण्याने धुवून घ्या. मग बघा, अगदी बाहेरसारखे नूडल्स घरी बनतील. 14. घसा खवखवल्यास सकाळी बडीशेप चघळल्याने बंद झालेला घसा मोकळा होतो. 15. मातीची भांडी साफ करण्यासाठी म्हणजेच धुण्यासाठी राख व नारळाची शेंडी म्हणजेच मऊ किशी वापरावी. त्यामुळे भांड्यांची माती निघत नाही आणि मातीची भांडी चांगली स्वच्छ होतात. वरील किचन टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा, त्यासोबत आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you, धन्यवाद.